जयहिंद लोक चळवळ आयोजित राज्यस्तरीय शेतकरी सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस. पुरस्कारार्थी आहेत माननीय शुभम प्रकाश कोरडे, गाव उगवा, तालुका अकोला, जिल्हा अकोला. शेती विभागातील पोल्ट्री, शेळीपालन, दुग्ध व्यवसाय, सेंद्रीय शेती उत्पादन आणि व्यवसायामध्ये उल्लेखनीय कामगिरीसाठी त्यांना जयहिंद लोक चळवळच्या युवा शेतकरी सन्मान पुरस्काराने सन्मानित केलं जात आहे. या सर्व युवा शेतकऱ्यांना सन्मानित करताना जयहिंद लोक चळवळला अतिशय आनंद होतो आहे. मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
मी कृषी मित्र शुभम प्रकाश कोरडे, राहणार उगवा, तालुका जिल्हा अकोला येथील रहिवासी आहे. हे शेतीला जोडधंदा म्हणून कुक्कुटपालन व शेळीपालन करत आहे. गांडूळ खताचा प्रकल्प गेल्या आठ वर्षापासून यशस्वीरित्या करत आहे. गावरान कोंबडीमध्ये जाती सोनाली तसेच गिरिराज, वनराज ह्या जाती आहेत. तसेच पक्ष्यांची संख्या साडेचारशे आहे. वार्षिक उत्पन्न म्हणून साडेसात ते साडेआठ लाख रुपयापर्यंत होत आहे. मी सेंद्रिय शेती करत आहे. त्याच्यामध्ये रासायनिक शेतीपेक्षा सेंद्रिय शेती मला परवडत आहे. शेतीला शे सेंद्रिय शेती करत असल्यामुळे सोयाबीनचे उत्पन्न मला पंधरा ते सोळा क्विंटल होत आहे. तसेच कपाशी बी वीस वीस क्विंटलपर्यंत ॲव्हरेज लागत आहे. हा पुरस्कार भेटल्याबाबत मला आनंद होत आहे. त्याबद्दल मी जय हिंद लोकचळवळीचे मनापासून आभार मानत आहे.